नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, इथं खूप मोठी संख्या घेतली बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात अंकी संख्या घेतली, त्याला भागाकारात तीन आहे. आणि इथं तसंच चार आणि चार आठ अंकी संख्या घेतली, त्याला भागाकारात नऊ आहे. प्रश्न असा येतो मित्रांनो, अशी संख्या दिली, या संख्येला तीनने भाग दिल्यास बाकी किती उरेल, किंवा या संख्येला नऊने भाग दिल्यास बाकी किती उरेल. मित्रांनो, तुम्ही म्हणाल हा प्रश्न खूप सोपा आहे, मी भाग देईल आणि उत्तर शोधील. तर इथं जर तुम्ही तीनने भाग देत बसला तर तुमचा वेळ वाया जाईल. पण मित्रांनो, मी तुम्हाला अशी ट्रिक समजावून सांगणार आहे की कोणताही भागाकार न करता तुम्ही डायरेक्ट याची बाकी किती उरेल भागाकार केल्यावर ते सांगू शकता. त्यासाठी मित्रांनो मी फक्त असं करील बघा, दोन आणि एक तीन होतात, पाच आणि चार नऊ होतात, हा तीन काढून टाकला, इथं पाच आणि दोन सात होतात, तीनने सातला भाग दिला तर एक बाकी उरेल. झालं उत्तर मित्रांनो, कोणताही भागाकार केला नाही. अजून एक बघा, इकडे नऊने जर भाग दिला तर या संख्येला नऊने भाग दिल्यावर बाकी किती उरेल, तर मी अशा पद्धतीने काढून टाकील, हा काढून टाकील, चार आणि तीन सात आणि दोन नऊ हे काढून टाकील, तीन बाकी उरेल. तुम्ही म्हणाल मित्रांनो ही ट्रिक अशी कशी आहे, तुम्ही हे कसं करू शकता? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच ट्रिक समजावून सांगणार आहे. जर असा एखादा प्रश्न आला तर तो एक सेकंद नाही, अर्ध्या सेकंदात तुम्हाला सुटला पाहिजे. तर चला मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही, व्हिडिओ छोटाच राहील परंतु तुमच्यासाठी महत्त्वाचा राहील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तुमच्याकडून तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवायचा. चला सुरू करूया, let get started. यासाठी मित्रांनो बेसिक कडून जाऊया. उदाहरणार्थ एकवीस भागिले तीन आहे. एकवीस भागिले तीन आहे म्हणजे काय मित्रांनो, एकवीसला तीनने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल, तर एकवीसला तीनने भाग दिल्यानंतर बाकी उरणार नाही, कारण एकवीस ही संख्या तीनच्या पटीतली आहे आणि ती ओळखायची कशी, तर तीनची कसोटी. दिलेल्या संख्येच्या अंकांची बेरीज करा, दोन आणि एक, बघा दोन अधिक एक तीन होतो ना. आता ह्या तीनला जर तीनने भाग जात असेल निशेष, तर दिलेली संख्या तीनने विभाज्य असते. आता इथं एकवीसला तीनने निशेष भाग जातो म्हणजे बाकी उरत नाही. पण मी याच्या पुढे जाऊन सांगतो बघा तुम्हाला, एकवीस मध्ये आपण दोन मिळवले, एकवीस मध्ये दोन मिळवले, उत्तर आलं तेवीस. मिळवले किती बघा, लक्षात ठेवा, मिळवले किती दोन. आता ह्या तेवीसला जर तीनने भाग दिला तर बाकी दोनच उरेल मित्रांनो. कसं बघा, हे तीन आणि दोन याची बेरीज करा, तीन अधिक दोन किती झाले पाच, या पाचला तीनने भाग द्या, दोन बाकी उरेल. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे आपल्याला इथं ट्रिक काय लक्षात येते, कोणत्याही संख्येला जर तीनने भाग द्यायचा असेल आणि बाकी किती उरणार आहे हे ओळखायचं असेल, अशा वेळी त्या संख्येतील अंकांची बेरीज करा. दोन आणि तीन याची बेरीज करा, जे उत्तर येईल मित्रांनो त्याला तीनने भाग द्या, तुम्हाला बाकी किती उरेल ते लगेच समजेल. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो जे बेरीज येते ना त्यालाही भाग द्यायची गरज पडत नाही. काही उदाहरणं घेऊ त्यासाठी, उदाहरणं घेता घेता तुमच्या सरावाने ते आपोआप लक्षात येईल. एखाद्या संख्येला तीनने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल असा प्रश्न आला तर संख्या कोणतीही असू द्या, अर्ध्या सेकंदात तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. म्हणून मित्रांनो उदाहरणं घेऊ आणि सराव करू. तुमच्या समोर मित्रांनो दोन उदाहरणं घेतली. पन्नास हजार पाचशे त्र्याण्णव ला तीनने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल असा प्रश्न असणार. आता किती बाकी उरेल यासाठी भाग करत बसायची गरज नाही. काय सांगितलं मी, त्यातल्या अंकांची बेरीज करा. पाच अधिक पाच अधिक नऊ अधिक तीन. थोडंसं समजण्यासाठी तुम्हाला हे मांडून दाखवतोय बघा. पाच आणि पाच दहा, दहा नऊ एकोणवीस होतात. एकोणीस वीस एकवीस बावीस, बावीस उत्तर आलं ना. आता याचीही बेरीज करून टाका. तुम्हाला जोपर्यंत सोपा भागाकार होत नाही तोपर्यंत बेरीज करा. दोन अधिक दोन बरोबर किती झाले चार, चारला तीनने भाग दिला तरी एक बाकी उरेल. याचं उत्तर आहे मित्रांनो पन्नास हजार पाचशे त्रेपन्न त्र्याण्णव ला तीनने भाग दिला तर बाकी एक उरेल. आता ही झाली बेसिक मेथड, परंतु याच्याही पुढे जाऊन तुम्ही नुसतं निरीक्षण करून सुद्धा किती बाकी उरेल सांगू शकता. कसं बघा, तीनने भाग जाणाऱ्या संख्या काढून टाका त्याच्यातून. बघा तीनने भाग जाणारे तीन आहे, तीनने भाग जाणारे नऊ आहे, काढून टाकली, उरली किती पाच आणि पाच दहा, बरोबर की नाही. दहाला तीनने भाग दिला तर तीन त्रिक नऊ होतात, एक बाकी उरते. येत आहे लक्षात मित्रांनो? सेम पद्धती इकडे वापरू बघा. आता निरीक्षणाने जाऊया आपण, डायरेक्ट काटछाट पद्धतीने भागाकार करायची गरज नाही. ह्या संख्येला तीनने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल, काय करायचं, तीनने भाग जाणाऱ्या संख्या काढून टाका. तीन काढला, नऊ काढला, अजून कोणता, इथं आठ आणि हा एक नऊ होतो बघा, तोही काढून टाका. बेरीज करून नऊ, बेरीज करून तीनच्या पटीतली तयार होत असेल ती काढून टाका. आता इथं सात आणि पाच बारा होतो, तोही काढून टाका. बाराला तीनने भाग जातो, उरले किती, फक्त पाच उरले. तीनने पाचला जर भाग दिला तर तीन एक तीन, दोन बाकी उरते. किती सोपं आहे बघा मित्रांनो. सरावासाठी मी तुम्हाला उदाहरण देणार आहे मित्रांनो, परंतु त्याच्याही अगोदर आपण हे तीनच्या बाबत समजावून घेतलं, नऊच्या बाबतही ह्याच पद्धतीने समजावून घेणार आहोत. काही उदाहरणं घेऊ. एखाद्या संख्येला नऊने भाग दिल्यानंतर बाकी किती उरेल असा प्रश्न जर आला तर तोही तुम्हाला सुटला पाहिजे. त्यासाठी काही उदाहरणं घेऊया मित्रांनो. ही उदाहरणं आहे मित्रांनो नऊने भाग देण्यासंबंधीची. एक छोटंसं उदाहरण घेतलंय, नंतर मोठ्या संख्या घेऊ. अशी उदाहरणं येतात मित्रांनो परीक्षेमध्ये, ज्यावेळी आपण भागाकार करत बसतो आणि मग त्याची बाकी सांगतो. इथं अशी उदाहरणं खूप सोपी जरी असली तर वेळ वाया घालवणारी ही उदाहरणं असतात. आपल्याला वेळ वाया जाऊ द्यायचा नाही. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला जी पद्धत तीनच्या बाबत सांगितली ना त्याच पद्धतीने जायचं. काय, नऊने भाग जाणाऱ्या संख्या काढून टाका. नऊने नऊला भाग जातो, काढून टाकली. आता जी उरली ना त्याची बेरीज करा. सात अधिक पाच किती होतात? बारा. बाराला नऊने भाग द्या, नऊ एक नऊ होतात, नऊ तीन बारा होतात, तीन बाकी उरेल. बरोबर की नाही? येतंय लक्षात मित्रांनो? चला आता हे समजावून घेऊ. नऊने भाग जाणाऱ्या संख्या काढून टाकू. इथं महत्वाचं लक्षात ठेवा मित्रांनो, नऊने भाग जाणारी इथं एकही दिसत नाही. मग काय करा, त्याची बेरीज करून नऊ तयार करा. उदाहरणार्थ चार पाच नऊ होतात ना, काढून टाका त्याला, बरोबर. आता इथं सहा आणि तीन नऊ होतात ना, त्यालाही काढून टाका. सात आणि दोन नऊ होतात ना, त्यालाही काढून टाका. उरले किती? चार ना. आता ह्या चारला नऊने भागच जात नाही, म्हणजे चार ही बाकी उरते. भाग जात नसेल तर तीच बाकी, भाग जात असेल तर भाग देऊन घ्या, जी बाकी उरेल ती. बरोबर मित्रांनो? पुढचं उदाहरण बघा. आता नऊने भाग जाणाऱ्या संख्या काढा. पहिल्यांदा नऊ काढून टाकला, हा पाच आणि चार नऊ होता तोही काढून टाकला. आठ आणि तीन अकरा बारा तेरा उरले फक्त नाही, आठ आणि तीन अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा उरले, त्याला नऊने भाग द्या. नऊ एक नऊ होतात, नऊ सात सोळा होतात, म्हणजे सात बाकी उरते. किती सोपी पद्धती मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे ही. परंतु मित्रांनो असा प्रश्न जर आला तर तुमच्याकडून फक्त अर्ध्या सेकंदात त्याचं उत्तर निघलं पाहिजे. समजा मित्रांनो तुम्हाला संख्या दिली अशी, एक मोठी संख्या दिली आणि याला भागिले नऊ, बाकी किती उरेल? तर काही करायचं नाही, हा एक आणि हा एक, एक अधिक एक बरोबर दोन होतात. दोनला जर नऊने भाग जातच नाही तर तीच बाकी. आहे की नाही आहे सोपी आयडिया? तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न आल्यानंतर तुमच्याकडून तो कमीत कमी वेळेत सुटला पाहिजे, म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो, वेळ कमी लागावा यासाठी. नाहीतर तुम्ही भागाकार करून सुद्धा त्याची बाकी सांगू शकता, उत्तर चुकणार नाही, पण वेळ जास्त वाया जाईल. वेळ वाया जायला नको म्हणून ही ट्रिक तुम्हाला सांगितली मित्रांनो. ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तुमच्याकडून तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणितासंबंधी मी तुम्हाला ज्याही ट्रिक सांगतो, ज्याही महत्त्वाच्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवून तुम्हाला देतो, ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट देखील होतो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. गणितासंबंधी तुमच्या काही शंका असतील मित्रांनो तर त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, त्याची मी जरूर उत्तर देईन. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.